मध्ये दगडफेक चालू असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच्यामध्ये कुणीतरी एका हिंदू संतांनी मायनॉरिटीच्या संबंधामध्ये टिप्पणी केलेली आहे. त्याबद्दल त्या ठिकाणी थोडंसं वातावरण तप्त आहे. माझं दोन्ही समुदाय आव्हान आहे की आपण शांतता ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जरी एखाद्या कोणी व्यक्तीने काही चुकीचं वक्तव्य केलं असेल तरी त्याला उत्तर देण्याचा आपल्याला अधिकार आहे. पण कायदा हातामध्ये घेऊन त्या ठिकाणच्या मालमत्तेची जी नासधूस आहे ती करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं माझं दोन्ही समुदायाला आव्हान आहे की त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये शांतता राहिली पाहिजे आणि हा बसून एखादा विषय असेल तो मिटवला पाहिजे, असं माझ्या संबंधातलं मत आहे.
सर, मराठा आरक्षणाला तुम्ही एकत्र एकीकडे समर्थन देतात आणि केंद्रात आपण आहात, मग हा प्रश्न केंद्रात का निकाली काढला जात नाही?
मला वाटतं की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आमच्याकडे अजून मराठा समाजाचा केंद्रामध्ये आलेला नाही आहे. महाराष्ट्र सरकारने आता 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या वतीनं प्रस्ताव जर आमच्याकडे काही केंद्राकडे आला त्या संबंधामध्ये नक्की त्याचा विचार करण्यात येईल.
कोणत्या?
परंतु फक्त मराठा समाजाचा मी जे सांगितलं त्यामध्ये केंद्राला निर्णय घेत असताना सगळ्या क्षत्रियांना आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा लागेल. पण आमच्या केंद्राच्या सरकारने ज्यावेळेला आरक्षणाची मागणी सातत्याने होऊ लागली, क्षत्रिय समाजाकडून, ब्राह्मण समाजाकडून, मराठा समाजाकडून, जाट आहे, राजपूत आहे, रेड्डी आहे, अशा पटेल पाटीदार आहेत, अशा सगळ्या समाजाकडून ज्यावेळेला मागणी होऊ लागली त्यावेळेला ऑलरेडी भारत सरकारने, माननीय नरेंद्र मोदी सरकारने इकॉनॉमिक विकर सेक्शनला 10% आरक्षण दिलेलं आहे आणि त्याला कोर्टामध्ये कसलंही चॅलेंज नाही. काही लोक कोर्टामध्ये गेले होते, पण ज्या समाजाला आरक्षण मिळत नाही त्या समाजातल्या मुला मुलींना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याचा फायदा क्षत्रिय आणि ब्राह्मण समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आता होत आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला त्याचा फायदा होतो आहे. पण मराठा समाजाचं माननीय जरांगे पाटील यांची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला सगळं आरक्षण द्या. त्या संबंधामध्ये जर प्रस्ताव आमच्याकडे आला तर त्याचा विचार नक्की आम्ही करू. पण आपणाला ही बाजू मांडणं अत्यंत आवश्यक आहे की मराठा समाजाला आरक्षण म्हणजे सगळ्या मराठ्यांना नाही, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे, जे गरीब मराठा आहे, अशाच मराठा कुटुंबातल्या मुला मुलींना आरक्षण देण्याची मागणी आहे. त्यामुळे सगळ्या मराठ्यांना त्याचा फायदा होणार असं अजिबात नाही. त्यामुळे माझ्या पक्षाचा मराठा आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा आहे. केंद्रामधला मंत्री म्हणूनही मी त्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. पण रितसर अशा पद्धतीचा प्रस्ताव आमच्याकडे यावा लागेल.
सर, या ठिकाणी जरांगेने ओबीसीतून आरक्षण पाहिजे म्हटलंय, त्याबद्दल काय सांगाल?
त्यामध्ये जरांगे पाटील यांचं म्हणणं असं आहे की मराठा म्हणून जर आरक्षण मिळत नसेल तर मग आम्हाला ओबीसीमध्ये टाकून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. या.
मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ही जर मराठा म्हणून आरक्षण मिळणं अशक्य असेल तर मग ती ओबीसी म्हणून आम्हाला आरक्षण द्या आणि आम्हाला ओबीसीमध्ये टाका असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला ओबीसीचा पूर्णपणे विरोध आहे आणि त्यांचा विरोध असो की नसो, पण मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकण्याच्या संबंधातली भूमिका घेतली तर त्याला सुप्रीम कोर्ट सुद्धा मान्यता देणार नाही. आणि त्यामुळं मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. म्हणजे पूर्वी अशीच मागणी होत होती की आम्हाला आर्थिक निकषावर आरक्षण द्या, सगळ्या समाजाला आर्थिक निकष लावा. त्यावेळेला माननीय शालिनीताई पाटील आणि अनेक लोकांना, छावा संघटनेच्या नेत्यांना मी सांगितलं, अण्णासाहेब पाटील यांना, की तुमच्या मागणीला जरी तुम्ही आपण मागणी केली तरी त्या मागणीला प्रतिसाद मिळणं अशक्य आहे. सगळ्यांना आर्थिक निकषावर आरक्षण देणं शक्य नाही SC STला, त्यामुळं आपण स्वतंत्र आरक्षण मागा. आणि त्यानंतर मग मराठा समाजातून ही मागणी होऊ लागली की आम्हाला स्वतंत्रपणे आरक्षण द्या. जरांगे पाटील आल्यानंतर ते सातत्यानं आम्हाला कुणब्यांनी दाखली द्या, जी कुणबी आहे त्यांना आरक्षण मिळतंय, कुणबीच्या जर रेकॉर्डला खरं आहे त्यांना आरक्षण ओबीसी मिळतच आहे. सगळ्याच मराठ्यांना बळजबरीनं कुणब्यांचे दाखले द्या असं म्हटल्यानंतर ते सगळ्यांना तसे दाखले मिळणार नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर माननीय जरांगे पाटील आपल्या भूमिकेमध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्याबद्दल मला आदर आहे, त्यांनी मराठा समाज घडवून जागा केलेला आहे, परंतु त्यांनी अशा पद्धतीनं मराठा समाजाचं नुकसान करू नये. त्यांनी ही मागणी पुन्हा पुन्हा केली तरी त्याला यश मिळणार नाही. त्यामुळे एक तर मग माझी सूचना अशी आहे की तामिळनाडूमध्ये ओबीसी दोन गट आहेत, म्हणजे दोन ग्रुप आहे आणि त्या त्या ठिकाणी 50% आरक्षण ओबीसीना आहे. त्यामध्ये एक ग्रुप आहे तो 30%चा आहे, दुसरा ग्रुप आहे तो 20%चा आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्येही जर असा प्रयत्न केला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला ओबीसी म्हणून जर त्या ठिकाणी ट्रीट केलं तर हा वाद राहणार नाही. आणि मग तामिळनाडूच्या धर्तीवर आम्हाला आरक्षण द्या, देण्याची परवानगी द्या, ही मागणी सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला करता येऊ शकेल. त्यामुळं जर आपल्या याच्यामध्ये दोन ग्रुप जर काही केले आणि मराठा समाजाला स्वतंत्रपणे ओबीसी म्हणून आरक्षण दिलं तर त्याच्यातून मार्ग निघू शकेल असं मला वाटतं. त्यामुळे मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे.
येत्या विधानसभेमध्ये सर, येत्या विधानसभेमध्ये
सर, या ठिकाणी राज ठाकरेंनी मागणी केली की आर्थिक निकषावरती हे करावं.
मला वाटतं की राज ठाकरेंच्या मताशी आम्ही सहमत नाही. एक तर आर्थिक निकषावर ओबीसीना आरक्षण ऑलरेडी आहे, इकॉनॉमिक विकर सेक्शनचं 10% आरक्षण आर्थिक निकषावर आहे, पण दलित आणि आदिवासींचं आरक्षण हे जातीच्या आधारावर आहे.
आम्हाला विषयाच्या बाहेर टाकलेलं होतं. आमच्यावर फार मोठा अन्याय पिढ्यानपिढ्या झालेला आहे. त्यामुळं जातीच्या आधारावर मिळणारं आरक्षण जे आहे ते आरक्षण जोपर्यंत जाती व्यवस्था आहे, कायद्याने जातीव्यवस्था गेलेली असली तरी गावागावातून जाती व्यवस्था नष्ट झालेली नाही. त्यामुळे जातीव्यवस्था नष्ट झाली की आम्ही आर्थिक निश्चयाला तयार आहोत, परंतु आम्हाला मात्र जे सध्या मिळणारं आरक्षण आहे ते आर्थिक निकषावर घेण्याच्या मागणीला आमचा विरोध आहे. त्यामुळं आमचं जे आरक्षण आहे, जसं आम्हाला सामाजिक न्यायासाठी आम्हाला मिळालेलं आहे, ते आरक्षण असंच राहिलं पाहिजे.
येत्या विधानसभेबद्दल काय भूमिका आहे आपली सर?